हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज आम्ही आलोय गावात आणि आज आपल्याकडे भरपूर असं पाहुणं आले बघा. घर गच्च भरले इकडे बघा, तुम्ही बघू शकता इथं. आणि हे सगळे ना रात्री रानात होते, रात्रीच आलेले, पण रात्री काही व्हिडिओ घेतला नाही मी. आता म्हणलं आहे सगळे गावात आलोय, गावातल्या घरी आता हे जाणार आहेत तर व्हिडिओ घ्यावा म्हणून मी व्हिडिओला सुरुवात केली. कारण इथं नाना आहेत आणि नाना सगळ्या पूर्णपणे ओळखी सांगतील, कारण मी पण यांना ना पहिल्यांदाच बघितलंय.
आता कशा बघतात
पण नाही, आमच्या नंदुबाई आहेत, यांचं काय नाही, यांना तुम्ही पहिल्यांदा बघितलं, हे आपल्या इथल्याच इथं. पण यांना ना मी पहिल्यांदाच म्हणजे पहिल्यांदाच बघितलंय बघा, म्हणजे पहिल्यांदाच आले तिकडं.
सरपंच
नानांनी पण कधी म्हणजे सांगितलं नव्हतं, सांगितलं असेल पण नाव ही काय माहिती. तेव्हा बघितलं, भारी वाटलं. मुली पण छान आहेत यांच्या. हे ना यांची मुलगी बघा, हे- या आत्या आहेत ना. नाना कोण आहेत त्या?
तुझ्या पुष्पेच्या बहिणीची जाऊ.
म्हणजे माझ्या सासूबाई आहेत ना, त्यांची बहीण आहे ना सख्खी, त्यांची सख्खी जावई.
साहेब,
आणि ही त्यांची सून, ही त्यांची मुलगी, यांची मुलगी आणि एक मुलगी बाहेर आहे. मालक ही बाहेर बसले, सगळी बाहेर आहे, दाजी ही बाहेर बसलेत बोलत. आणि हे आमच्या नंदुबाई हे तर माहितीच आहे,
हे सरपंच सरपंच म्हणजे
सरपंच.
गा जिं जिंती गावच्या सरपंच आहेत बघा, जिंती तालुका करमाळा जिल्हा सोलापूर इथल्या.
हा
तर आले तर म्हणजे सारखं दाजींच्या गुरु बहीण आहेत मानलेल्या.
आता हाणून दाखवा बरं.
पहिल्यापासून शाबास की, पहिल्यापासून जसं माझं लग्न झालं ना तेव्हापासून सारखं म्हणजे येणं जाणं हे असतं. या काय झालं, ही बघा ही आली.
हा,
रानात आहे ना नवीन कुत्रा आणलंय बघा काल त्यांनी. इतकं यायला लावलं ना कुत्र्यांना आणि मांजरांना, मांजर घरी आलीच नाही तर नंतर ना. तर रात्री रानात थांबले, भारी वाटलं हवेला मस्त. इथं ना गावात आलो ना गरम होतंय लय, तर रानात मोकळ्या हवेला भारी वाटलं. आणि आता चालले ती अं, देवदर्शनासाठी आलेत बघा. यांचं जागरण आहे. कधी आहे जागरण?
बावीस
येन येन या मेला, बावीस मेला अं, जागरण आहे शेगोरला.
शेगोडला.
इथंच कोण असेल जवळ तर या, गाठी भेटी होतील, गाठी भेटी होतील.
हा
झालं का?
आणि आज आहे ना,
हा, ओके,
हा, ये
आज बघा अं, ताई आले हळदी कुंकू लावण्यासाठी, कारण अं, त्यांच्या पण पुतण्याच्या म्हणजे सवासणे आहेत लग्न. कधी लग्न येत आहे?
सव्वीसला ते
आता येतानाच विषय झाला भिगवणला, भिगवणला लग्न आहे, तर आम्ही भिगवणला पण जाणार आहे लग्नासाठी सव्वीस तारखेला. आज जायचं सवासणींसाठी. तर अं, भारी वाटलं ताई, मला वाटलं नव्हतं ताईंची पण भेट होईल म्हणून, कारण हे आपण रानातच राहतो, गावात नाही तर बाहेर सगळीजण बसलेत बाहेर, एकदा जाऊन ये.
चला.
बाय.
व्हिडिओ इकडे घेतल्या बाय बाय. इकडे बघा सगळी बसले. तर ही मुंबईचं काका इथं, मुंबईचंच ना, मुंबईचं काका इथं, हे आपलं जिंतीचं काका इथं आणि ही बघा मामा इथं. आणि इकडे बघा पप्पा बसल्यात. तर चहा वगैरे घेतला.
हे आजोबा, हे आजोबा नाहीत काही.
ते आज बनायत ओळखीचं, गावातलंच इथं, नानांचं मित्र इथं. तर बघा सगळी बसल्यात मस्तपैकी हवेला आणि घरातच लय गरम होतंय. आली का मम्मा?
फॅन लाव. हा हा हा.
आणि ना आता विषय काय माहितीये का, नानांचं म्हणजे कंबर ही मणका ही दुखतो ना सारखं, तर नानांना इंजेक्शन घ्यायचं असतं या. तर नाना काय करतात, इंजेक्शन आणि ही संगच असतंय बघा नानांचं. हे बघा आता ना हे सगळं घेतलं होतं.
ते कापूस दिला का?
तर आता ह्या आहेत त्या माझ्या जाऊबाई झाल्या ना, हा
हा जावच.
हा.
जाऊबाई. तर हे बघा हे औषध आणि इंजेक्शन, इथं इंजेक्शन काढलंय बघा. तर आता हे इंजेक्शन नाना ना या आहेत ना सिस्टर आहेत दवाखान्यात, तर आता त्यांना ह्या सगळ्या गोळ्या औषधं दाखवल्या बरोबर आहेत का विचारलं आणि आता इंजेक्शन त्यांच्याकडनं घेणार आहेत. तर वातीचा कापूस बनवलाय मी. <laughs> आता हे इंजेक्शन नानांना द्यायचंय बघा. तर त्या मुंबईमध्ये ना, मुंबईमध्ये असते कुठं
मुंबई नेरूळ नेरूळ नेरूळ
नेरूळला.
नेरूळ,
नेरूळला,
नवी मुंबई नेरूळ
नवी मुंबई, नवी मुंबई नेरूळ.
हा तर तिथून आलेत बघा. म्हणजे ह्या इथल्याच आहेत मेन म्हणजे ही ना, हा इथं आमची भावके पहिल्यांदा आणि नंतर आत्याबाई झालेत हाय ना.
याच गाव जयंती.
हम्म.
<laughs> भावके बघा इथलीच म्हणजे आमची. आणि इथं आले ते देवासाठी जागरण करायचं असल्यावर ते सगळं देवदर्शन घ्यावं लागतं ना, तुळजापूरला, काळूबाईला, डोंगरावरती मांढरच्या देवीला, आणि इतर अजून आपलं कोणचं देव असतील ते करावं लागतात. तर मी येताना रानातनं पण व्हिडिओ घेतलेला, तिथं आपल्याला एक गोंडस असं बारकं कुत्र्याचं पिलू आणलंय छान छान, ते पण ताईने दाखवलंय, ते पण तुम्हाला दाखवते इथून पुढं, कारण मी रानात काय जास्त बोलले नव्हते.
ये बाई, कुठं झोपू?
इथं आल्यावरती म्हणलं आहे सगळी, तर घ्यावा व्हिडिओ.
इथं झोपू का?
आता नानांना इंजेक्शन द्यायचंय, चला इथं कापूस आहे.
हा, कुठं खोब्यात घेणार ना? खोब्यात.
इंजेक्शन देणार आहेत बघा ह्या.
कमरेवर देते.
हे नाही.
काय ते कॉटन, हा तेच बस.
ओके.
हाय नमस्कार. हा
मी इंग्लिश हिंदीमध्ये बोलते व्लॉग्स मध्ये.
बर, तर बघा आज ना आपल्या घरी कोण कोण आले तुम्हाला मी दाखवते. आणि त्या अगोदर ना आम्ही एक रात्री नवीन मेंबर आणलाय, तर ती नक्कीच तुम्हाला दाखवते. तर इकडे बघा
रॉकी.
रॉकी नाव ठेवलंय बघा. ही ना पप्पांनी दोनशे किलोमीटर लांबून आणले बघा. पप्पा गेले तर दोन तीन दिवस बाहेर, तर तिकडून आणले बघा. आणि आणल्यापासून ना हिने लय त्रास दिलाय बघा त्याला.
विषय काय आहे ना, इथं भेटत नाही कुठं, त्याच्यामुळे दोनशे किलोमीटर वरनं घेऊन आले ते.
नाही नाही, भेटत नाही ना, मित्राच्या इथून आणलेलं आहे, तिकडे गेलो होतो तिकडून आणलेलं आहे.
हा तर हिला पण ब्लॉगिंगचा लय शौक आहे बघा.
नाही भेटायला काय त्याला.
तर बघा आता पप्पा तुम्हाला ओळख सांगते हे कोण येतं, मी पण पहिल्यांदाच बघते.
ही माझी मावशी आहे.
तुमची मावशी म्हणजे?
हा, मावशी आहे, मावशीचा.
मावशी म्हणजे तुम्ही माणसाने याच्या अगोदर मावशा दाखवले, तर मावशीची जाव आहे, त्या पहिल्यांदाच आले तिकडं, पहिल्यांदाच बघितले, मी पण पहिल्यांदाच बघते.
हा तेच तेच तेच.
याच्या अगोदर म्हणजे लग्नात ह्याच्यात आलेल्या, पण कशाला कोण इतकं जास्त बघते नाही का, कधी नाही बघितलेलं, ओळखीच्या नाही, त्याच्यावर लक्ष देत नाही, असं होतं ना विषय.
हां
तर हे आलते बघा रात्री, भारी वाटलं भेटून. रात्री थांबले, आता चालले देव म्हणजे देवासाठी चालले, दर्शनासाठी चालले, देवदर्शनासाठी.
देवदर्शनासाठी.
तर बोला
काय नाही, ते सांग ना, ते त्या- ह्यांना जागरण गोंधळ आहे, ते देव देव देवदर्शन करायसाठी गेले.
हा, तर आपली सगळी युट्यूब फॅमिली जागरण गोंधळाला नक्की या.
अगं शेगुडला जागरण गोंधळ आहे बावीस तारखेला, बावीस मे ला.
इथं आहे.
रॉकी
हो
हा, ते
हा, आपल्या
खो खो खिनी घेतलाच
हा?
हे बघा
हा, ते
लय आडला होती तरी जॅक म्हणे हिच्या भेन भेन कुठे
रॉकी.
हा मग बरोबर आहे, इथंच आहे, मुंबईला नाही, इथं
गेलं काय माहिती.
रॉकी काय बोलतोय बघ
शेगुडमध्ये.
रॉकी बघा किती मस्त बसलाय, लय
रॉकी.
शेगुडमध्ये आपले फॅन आहेत ना
भारी.
अं, मला लय आवडतो हा.
हा का?
आपले सबस्क्रायबर आहेत.
आता मी इथे कालच आले तर मला इथे येऊन खूप चांगलं वाटलं, खूप.
आल्यापासून ना या या कुत्र्याला आणि जॅकेला आणि मन्याला अजिबात सोडलं नाही.
<laughs>
गोल्या काही घरी आलाच नाही बघा.
म्हणून जॅके बी गेलं त्यांच्या भेन भेन कुठं खिडकीत झोपलाय म्हण्या.
त्याच्या मागे खिडकीत
झोपलाय ना ती मने आहे, मने जॅके
मने झोपलाय.
आणि आता ना आम्ही आता ना आम्ही चाललोय बघा गावात आणि मम्मी पण येते बघा.
आलाच नाही घरी, आलाच नाही ती.
मेन पप्पा निघालेला आधी, पण मम्मी पण येत येते म्हणली.
मला एकटीलाच ठेवतायत. याला ना, याला ह्या वाघाला ना आता <laughs> वाघासारखा बसलाय, त्याच्यामुळेच म्हणलं याला ना त्या कोंबड्याच्या जाळीत ठेवून द्या, नाहीतर इकडे तिकडे जाईन कुणाच्या पण पाठीमागे, इथं कोणच नाही दिसल्यावर.
हो कसं बसलाय. हम्म कोणच नाही सध्या इथं.
किती इथे ते ग?
वाजली का? तर फायनली आता बघा घरी देवदर्शन हे झालं, जिथं देवस्थान आहे तिथलं देव दर्शन हे घेतलं आणि इथं चौफुल्यावरती आलोय आता काळूबाईचं दर्शन घेण्यासाठी. तर यांच्या बरोबर आम्ही पण आलो या. तर इथून पुढं हे जाणार आहेत पुढं आणि
जे ह्याला कुरकुमला
कुर कुर कुरकुमला.
कुर कुरकुमला हा, आणि आम्ही जाणार आहेत घरी.
कुरकुम काळूबाईला डोंगरावर.
तर इथले इथंच आहे, त्याच्यामुळे आम्ही पण आलो इथं. तर हिचं म्हणणं काय एकदा आपण ऐकू.
मला ना व्लॉगिंग करायला खूप आवडते. आता मी एकटा एक स्टार्ट केलाय व्लॉगिंग करायला आणि आता मी एका काळोबाच्या मंदिरात आले.
आ मग तू कधी ब्लॉगिंग घ्यायची, ब्लॉग कधी घ्यायची तू? तुला आवडतं मग घ्यायची कधी? मोबाईल कुठे तुझा?
मी अशी गाडीत बसले ना की अशी ना उभं असं सगळं बाहेरचं.
गाडीत बसल्यावरती बाहेरचं नाही दाखवायचं. आता आले ना आम्ही देवाच्या पाया पडतोय, दर्शन घेतोय, इथं देवी आहे, हे घ्यायचं ना.
ही चौफुल आहे बघा. काही समजा तिथं.
लय बोलते भारी. हं?
त्याने वाजवायचं असतं स्टिकनी ती बघ.
कशाने?
दरे.
तुझा हात बघा किती लाल झालाय.
चला चला इकडं. नाही नाही नाही, तुम्ही इकडे आलेले आहेत ना. आता इकडं बी फोन झाला इथं. हा.